तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त एक सुंदर मराठी कविता. एक ज्योत क्रांतीची अन पेटल्या लाखो मशाली, एक ज्योत क्रांतीची अन पेटल्या लाखो मशाली, तलवार घेऊनी विद्येची लढली सावित्री माऊली. काळ असा तो होता स्त्री अज्ञानी होती, काळ असा तो होता स्त्री अज्ञानी होती, चूलमूल आयुष्य तिचे उंबरठ्या आत कहाणी होती. क्रांतीसूर्याची साथ लाभली, सावित्रीमाईंनी अक्षरे गिरवली. क्रांतीसूर्याची साथ लाभली, सावित्रीमाईंनी अक्षरे गिरवली. प्रत्येक स्त्रीला करायचे साक्षर, खूण गाठ मग तिने बांधली. गोष्ट पण ती सोपी नव्हती, खाच खळग्यांची वाट होती. गोष्ट पण ती सोपी नव्हती, खाच खळग्यांची वाट होती. चिखल दगडांचे वार झेलुनी मुलींना ती शिकवत होती. कैक झळा तिने सोसल्या पण जराही नाही खचली. कैक झळा तिने सोसल्या पण जराही नाही खचली. मुलींसाठी काढून शाळा परिस्थिती तिने बदलली. शिकली स्त्री अन साक्षर झाली, अज्ञानाची छाया सरली. शिकली स्त्री अन साक्षर झाली, अज्ञानाची छाया सरली. जग उंबरठ्या बाहेरचे प्रत्येक स्त्री पाहू लागली. ध्यास जगा वेगळा होता त्यासाठी आजीवन लढली. ध्यास जगा वेगळा होता त्यासाठी आजीवन लढली. म्हणूनच वंदनीय आम्हाला आमची सावित्री माऊली. म्हणूनच वंदनीय आम्हाला आमची सावित्री माऊली.